विधानसभा मतदारसंघामध्ये आता आपण आलो आहोत आणि यामध्ये अटीतटीच्या सामन्यामध्ये सचिन कांबळे पाटील यांनी आघाडी मारली आणि यामध्ये आता आपल्या बरोबर विद्यमान आमदार सचिन पाटील, नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील हे आहेत. काय मत व्यक्त करतात ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय वाटतं मला या विजयासाठी तुम्ही काय सांगाल, कुणाला समर्पित कराल?
हा समर्पित स्वर्गीय आमचे नेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांना हा माझा विजय समर्पित असेल.
काय सांगाल, हे निवडणूक कशी गेली तुम्हाला? मोठी काटेची टक्कर होती, दोन्ही राष्ट्रवादी गट
अजिबात अजिबात टक्- काटेची टक्कर नव्हती. अतिशय सहज सगळा शेतकरी वर्ग माझा, बेरोजगार तरुण वर्ग माझ्या बरोबर होता
आणि या माध्यमातून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर अदृश्य शक्तीमध्ये तुमच्या बरोबर होते. काय सांगाल थोडक्यात यामध्ये?
नाही, त्याबद्दल मला काय बोलायचं.
आता आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जी काटेची टक्कर झाली, दोन्ही राष्ट्रवादी गट आमने सामने दिसून आले. यामध्ये अक्षरशः श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि अजितदादा पवार यांना थेट आमना सामना करावा लागला आणि एकमेकाविरोधात ठाकले होते. आपल्याबरोबर नवनिर्वाचित आमदार सचिन कांबळे पाटील यांचे कुटुंबीय आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने ह्या निवडणुकीला ते सामोरे गेले? मातोश्री नमस्कार, काय सांगाल तुम्ही, ही निवडणूक कशी गेली, काय वाटतं तुम्हाला आई म्हणून?
मला लय भारी भारी वाटतंय मला. माझा पोरगा गरिबीतनं एवढा मोठा झालाय, मला लय खूप आनंद झालाय.
पहिल्यांदाच ते आमदार झालेत आणि मुलगा तुमचा आमदार झालाय, काय वाटतंय?
मला लय आनंद झालाय, खूप खूप आनंद झालाय मला.
आपल्या बरोबर त्यांचे बंधू आहेत, काय सांगाल तुम्ही, तुमचे भाऊ आज आमदार आहेत कोरेगाव फलटणचे, काय सांगाल थोडक्यात?
आमच्या समाजाकडून आम्हाला पहिल्यांदाच असं बहुमान मान आम्हाला मिळतोय, याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे.
खूप आनंद होतो. काय सांगाल तुम्ही त्यांचे कुटुंबीय म्हणून काय सांगाल?
मला म्हणजे खूप आनंद होईल, कारण आमच्या समाजामध्ये हे पहिल्यांदाच असे आमदार झालेले आहेत, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूप खूप आनंद झालेला आहे.
नमस्कार, तुम्ही त्यांच्या पुतणी त्यांची, काय सांगाल तुम्ही, तुमच्या घरात एक आमदार आणि शेतकरी कुटुंबातील हा आमदार आहे, काय सांगाल थोडक्यात?
मी पुतणी त्यांची. आज हा आनंद झालाय हा अतिशय गगनात मावेना असा आहे, म्हणजे प्रचंड आनंद झालेला आहे. पहिल्यांदाच आज आम्ही राजकारणात आलो आणि विजयी झालोय बहुमतांनी, त्याच्यामुळे हा आनंद प्रचंड सुंदर आहे.
आता काय सांगायला शब्दच म्हणजे हे होत नाही, इतके आम्ही पंधरा वर्षाचा इतिहास आम्ही बदललेला सगळा. आणि शेती करणारी आम्ही माणसं, सर्वसामान्य माणूस आम्ही, आणि जनतेने आम्हाला जे बहुमत सहकार्य केलं त्याबद्दल जनतेचे मी आभारी आहे.
त्यांचं अभिनंदन करतो सगळ्यांचं.
आभारी आहे जनतेचा आम्ही आभार आभारी आहे.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही सचिन पाटलांच्या कोण?
पुतणी आहे मी त्यांची.
पुतणी. हा,
खूप जल्लोष होत आहे, खूप आनंद होत आहे. एकच दादा, सचिन दादा, पुन्हा दादा.
एक दादा तुम्ही भावूक झाले.
हो.
सचिन कांबळे पाटील यांचे कुटुंबीय अक्षरशः भावूक झालेले दिसून येतात आणि याच माध्यमातून सचिन पाटील यांच्या बहीण का तुम्ही? हा, आमदारांची बहीण. हा,
खूप आनंद झालेला आहे आमदार झाल्याबद्दल गगनात मावेना.
काय सांगाल तुम्ही?
सचिन निवडून आला, खूप आनंद झालाय. इतका आनंद झाला की बघाय नको. या आनंद.
खरंच अक्षरशः सचिन कांबळे पाटील हे पहिल्यांदाच त्यांच्या कुटुंबामध्ये आमदार झालेले दिसून आले आणि याच माध्यमातून त्यांचे कुटुंबीय अक्षरशः भावूक झालेले दिसून आले. आपल्याबरोबर त्यांचे कुटुंबीय पूर्णपणे होते आणि सचिन कांबळे पाटलांची ही पहिल्यांदाच आपण मुलाखत कव्हर करत होतो आणि या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील हा माझा मुलगा आमदार झालेला खरंच आईच्या डोळ्यातून त्यांच्या अक्षरशः आनंद अश्रू येताना दिसले. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अक्षरशः एक मोठा असा निकाल लागला आहे, तो म्हणजे गेल्या तीस वर्षापूर्वीची सत्ता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची सत्ता अक्षरशः माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी हाणून पाडली. आणि आज आपण या फलटण तालुक्यातील या कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेणार आहोत, कशा पद्धतीने गेल्या तीस वर्षाची सत्ता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पराजित केली तेच त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल? आपल्या बरोबर विद्यमान आमदारांचे नवनिर्वाचित आमदार सचिन कांबळे पाटील यांचे बंधू आहेत, काय मत करतायत ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल तुम्ही? तुमचे बंधू आता आमदार झालेत, नवनिर्वाचित आमदार झालेत, काय मत व्यक्त कराल?
हा रणजित दादा, अजित दादा आणि सचिन दादाचा विजय आहे, तसाच शमशेर दादांचा विजय आहे आणि फलटण तालुक्यातील जनता मायमाऊली यांचा विजय आहे.
तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून काय मत कराल थोडक्यात? आज सचिन कांबळे पाटील तीस वर्षानंतरची फलटणची सत्ता रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ताब्यात घेतली. काय वाटतंय तुम्हाला?
खरं पाहायला गेलं तर हा सामान्य जनतेचा हा सामान्य उमेदवार होता आणि सामान्य उमेदवाराचा हा प्रखर विजय झालेला आहे. या ठिकाणी पूर्णपणे असलेले राजेशाही पूर्ण निस्ताभूत केलेले आहे और सामान्य जनतेचा हा दणदणीत विजय झालेला आहे.
नमस्कार, काय सांगाल तुम्ही? हा सा- सामान्य जनतेचा विजय दाखवतो असं ह्यांनी सांगितलं. काय वाटतं तुम्हाला, एक शेतकरी कुटुंबातील व्यक्ती आमदार झालेला दिसून येतोय, थोडक्यात काय सांगाल? गेली तीस वर्षाची सत्ता रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ओढून आणली, काय सांगाल?
नाही, नक्कीच नक्कीच जनतेने पूर्णपणे साथ दिलेली आहे आणि म- महत्वाचं म्हणजे अं, आमच्या अं, भगिनींनी मेन साथ दिलेली आहे याच्यात. असं आहे.
लाडक्या बहिणीचा फरक पडला, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात जास्त साथ दिलेली आहे. ह्यामध्ये ना प्रत्येक फलटण तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्ता आता प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की स्वतः आमदार झाले. हे तीस पस्तीस वर्षाचा कार्यकाल संपुष्टात आणून प्रत्येक कार्यकर्ता इतका जल्लोषमध्ये आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय मी स्वतः आमदार झाले. सचिन पाटील.
नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला की पहिल्यांदाच तीस वर्षानंतरची सत्ता रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ओढून आणली?
खरं तर रामराजांनी ज्या वेळेस घड्याळ सोडून तुतारीत प्रवेश केला त्यावेळेस त्यांना पराभव मान्य केलेला होता. फक्त ते औपचारिकता बाकी होती, ती मतपेटीतून आले. जनतेचा रोष काय आहे ते कळाले आता. त्यामुळे दादांचं सीट येणार होतं, सचिन दादा येणार होते, सर्वांना माहिती होतं. फक्त किती मताधिक्याने येणार हे माहित नव्हतं, फक्त त्यासाठी मतदान घ्यावं लागलं. आता हे हे जे हवा रामराजांना अगोदरच कळाली होती, त्यामुळे त्यांना पक्ष बदलाचं चाललं होतं त्यांचं. आणि जर त्यांना कॉन्फिडन्स असता तर त्यांना राष्ट्रवादी सोडले असते, घड्याळ सोडला असता आणि प्रचारात ओपन आले असते. पण त्यांना त्यांची आमदारकी टिकवायची होती म्हणून ते ओपन निघाले नाहीत. ही खरी गोष्ट आहे याची. आणि आता जनतेनं त्यांना नाकारलेलं आहे, त्यांचा आता उतरता काळ सुरू झालेला आहे आता.
यांनी सांगितलं
ते बोलले ते वर एकदम उत्तर काय शंभर टक्के लागले.
काय वाटतंय तुम्हाला की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची तीस वर्षाची सत्ता फलटण तालुक्यावर जी होती ती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ओढून आणली, काय सांगाल तुम्ही? हेच खासदारकीला व्हायला पाहिजे होतं का? काय वाटतं तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून?
मी तेच सांगतोय, भारत स्वतंत्र कधी झाला पण फलटण आज स्वतंत्र झालं. फलटण तालुक्याला आज स्वतंत्र मिळालं. फलटण भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतनं स्वतंत्र होऊन सुद्धा चिमणरावांच्या काळानंतर आज पहिल्यांदा राजेशाहीतनं मुक्त झाला आणि फलटण तालुक्याला स्वतंत्र मिळालेलं आहे. खरं स्वतंत्र आज आमचा स्वतंत्र दिन आहे. रणजित दादांचा विजय असो.
एकच वादा रणजित दादा घोषणा देत आहे, काय वाटतं तुम्हाला गेल्या तीस वर्षे सत्ता रणजित दादांनी आणून आणून दाखवली, काय
मोठा बदल आहे? शेजारीच दुष्काळी माण तालुका आहे, तिथे किती मोठे रोड डेव्हलप झाले. तीस वर्ष झालं आमचं, तीस वर्ष तीस पस्तीस वर्ष सत्ता देऊन सुद्धा काहीच बदल नव्हता आमच्या इथं. दुष्काळी तालुक्यात रस्ते इतके टपचे झाले, रोड पाणी आलात, आम्ही अजून असाच आहोत. त्यामुळे आम्हाला हा बदल खूप मोठा बदल वाटतोय.
नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला की मोठ्या प्रमाणात हा बदल दिसून आला, तीस वर्षाची सत्ता?
फक्त आणि फक्त रणजित दादाच्या मेहनतीमुळे.